तुमच सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आर्यन राव युट्यूब चॅनल जय शिवराय श्री स्वामी समर्थ भावांनो तर आपला मित्र आहे नितीन साळवी त्याच्या शॉपच आपलं ओपनिंग झालेली आहे त्यांनी शॉप टाकला आहे स्क्रीम कॉर्नर वगैरे त्या सगळ्या दुधाचे सर्व मटेरियल आहे तर इथ प्युअर गावरन तर त्याच्यात आपलं शॉपचं शूट करूया ते शूट करायला गौरव आणि मी चाललो आहे माझा भाव आहे माझ्या बायकोचा भाव आहे माझा मित्र पण आहे तर आम्ही आता चाललो आहे शूट करायला फोन आला होता दोन आठवडे झाले तो मला बोलवतोय पण सध्या लाईफ मध्ये जरा व्यस्त आहे मी आता आपण शूट करायला जाऊया हे दुकान शॉप आहे आपलं बीएमसी ग्राउंड आहे बीएमसी ग्राउंडच्या पुढे शॉप आहे हे आपलं बीएमसी मैदान आहे त्याच्याच पुढे आपलं हे गॅरेज आहे आणि त्याच्या पुढे निजामाता स्कूल आहे राईट साइडला आणि तिथेच आपलं हे शॉप आहे वैशिष्ट्य शॉपिंग आपाप जिजामाता रोड आहे राईट साईडला गेला जिजामाता स्कूल आहे तिकडेच आपलं हे शॉप आहे वासिष्टी शॉप हे नितीन साळवी त्यांच्या मिसेस आहेत तुमचं नाव काय वहिनी प्रनिता साळवी तुम्हाला प्रोडक्टचं मी इंट्रोडक्शन करून देतो वासिष्टी शॉपिंग म्हणजे काय ऍक्च्युअल काय आहे कसलं प्रोडक्ट आहे सर्व तुम्हाला मी माहिती करून देतो आपली शॉपी म्हणजे वाशिष्ठी शॉपी म्हणजे मध्ये आपली जी नदी आहे वाशिष्ठी म्हणून तिकडे आपली फॅक्टरी आहे खास ही कोकणातून आपल्या सगळी जेवढं जे। तुम्हाला दिसेल बघा याच्यामध्ये कणा कणा कोकण आणि हा शेतकऱ्यापासून कोकणी माणसापर्यंत प्रोडक्ट आपल्याला आपल्या कोकणी माणसापर्यंत पोहोचवण्याचा एक आपला काय आपल्याला त्याला वैशिष्ट्य आहे महत्व आहे की ते आपल्याला फक्त ते मेन आपले प्रोडक्ट आहे जे आप आप तुनला तुनला जे ते आपल्याला आपल्या कोकणी माणसापर्यंत पोहोचवायचं मिसळ मुंबईमध्ये भरपूर मिसळ तुम्ही खाल्ला असणार पदार्थ पण हे आहे जे प्रोडक्ट आहे ते आपलं आहे आणि भावचा हेच प्रयत्न चालू आहे की आपल्या कोकणी माणसांना कोकणातले पदार्थ असं काय दूध कोकणातला उत्कृष्ट असा दर्जा दिलेला उत्कृष्ट असा दर्जा दिलेला दूध आहे दही आहे श्रीखंड आहे आपल्या घरी आपल्या घरी पाहुणे आले की आपण खास करून ते पदार्थ आपण मागवतो घरी आणि आपल्या कणाकनात कोकण असलेलं तूप आहे घरात काही फंक्शन असेल तर आपण गरमीच्या याच्या मध्ये मागवतो आईस्क्रीम आहे आ, परत आपलं फ्लेवर मिल्क आहे ताक आहे आपण गरमीमध्ये जास्त करून यूज करतो त्यानंतर लस्सी आहे खास करून आपण थंड पेयामध्ये आणि पनीर तुम्हाला तर माहिती आहे पनीर हे आत्ताच्या काळामध्ये किती डुप्लिकेट प्रमाणामध्ये भेटत आहे पण आपल्याकडे डुप्लिकेट आणि नकली असं काही नाही आहे आपलं फक्त ध्येय एवढंच आहे कोकणी शेतकऱ्यांपासून कोकणी माणसापर्यंत आपलं ध्येय चालू आहे आपल्या भावाचं हे सर्व आपले प्रोडक्ट आहे त्याचं आपण आंबावट आणि ओके हे सर्व कोकणात कोकणात

आणि जर आपल्यात तुम्ही जर न्यावेला जात असेल तर मी आपण ट्राय करत आहे खरंच तुम्ही ट्राय केला मी ट्राय केलंय एकदम घट्ट है, है अपन, बड़ा ला आहे हायवे वरून जेव्हा आपण अप्पाबाड्या रोडला जातो इथे आपल्या दादाचं प्रिंट शॉप आहे कल्पना प्रिंट इकडनं राईट मारलं की हे आपली शॉप आहे आपलं हे वैशिष्ट्य आपला अप्पाबाडा रोड आहे इथे आपली शॉप ही आहे आणि हा वरती गेलो की आपल्या आप्पाडा रोडला लागतो आणि अप्पाबाड्याला जाताना हायवे जाताना हा रोड तुमच्या पुढे आणि आप्पा हायवेवरून हायवे वरून येताना हायवे ला जाताना बीएमसी ग्राउंडच्या पुढे डाव्या हातालाच आपलं शॉप आहे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रॉपरली दाखवेन आपल्या मराठी माणूस आणि कोकणी माणसाला सपोर्ट करा आणि हा व्हिडिओ खास करून आहे मराठी माणूस सपोर्टसाठी बनवलेला आहे आणि त्यामुळे मी विजिट आहे तुम्ही पण विजिट द्या आणि ह्याच्यामध्ये जर घरपोच वगैरे काय दूध वगैरे काही डिलेवरी फ्री डिलेवरी होम वगैरे तर तुम्हाला जर काही चांगल्या क्वांटिटी मध्ये दूध वगैरे पाहिजे असेल कंटिन्यू डेलीमध्ये होतं की बाई मला डेलीच दीड लिटर दूध लागेल किंवा दही वगैरे तर ते रेग्युलरली दिलं होम डिलिव्हरी भेटेल तर तुम्हाला होम डिलिव्हरी पण ते दिलं जाईल तर तुम्ही नक्कीच एकदा व्हिजिट करून पहा आपल्या शॉपीचं नाव आहे काय नाव आहे वाशिषची शॉपिंग वाशिषची शॉपिंग आणि आमचं हेच वैशिष्ट्य आहे की कोकणी माणसाला आपल्या कोकणातून कोकणी माणसाला कोकणी प्रोडक्ट भेटला पाहिजे आणि हे जर माझ्या भावाचं ध्येय आहे तर प्लीज तुम्ही प्रतिसाद द्या जय शिवराय जय महाराष्ट्र माऊली श्री स्वामी समर्थ